रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. पाय पोळीत मंदिर गाठलं, मला भजनाला जावंस वाटलं. पाय पोळीत मंदिर गाठलं, मला भजनाला जावंस वाटलं. प्रेम हरीचं हृदयात दाटलं, प्रेम हरीचं हृदयात दाटलं, मला भजनाला जावंस वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं. भावभक्तीचा नैवेद्य केला, पूर्ण भावाची साखर त्याला. भावभक्तीचा नैवेद्य केला, पूर्ण भावाची साखर त्याला. पाणी गंगेच्या पोटात साठलं, पाणी गंगेचं पोटात साठलं, मला भजनाला जावंस वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं. प्रेम हरीचं हृदयात दाटलं, प्रेम हरीचं हृदयात दाटलं, मला भजनाला जावंस वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं. भावभक्तीचा केला मी भात, पूर्ण ज्ञानाचं तूप आहे त्यात. भावभक्तीचा केला मी भात, पूर्ण ज्ञानाचं तूप आहे त्यात. प्रेम हरीचं हृदयात दाटलं, मला भजनाला जावंस वाटलं. प्रेम हरीचं हृदयात दाटलं, मला भजनाला जावंस वाटलं. श्रीकृष्ण मुरली वाजे आवाज येतो, श्रीकृष्ण मुरली वाजे आवाज येतो, माझ्या कानी मन लागलं हरीच्या, माझ्या कानी मन लागलं हरीच्या. ध्यानी मला भजनाला जावंस वाटलं, ध्यानी मला भजनाला जावंस वाटलं. प्रेम हरीचं हृदयात दाटलं, प्रेम हरीचं हृदयात दाटलं, मला भजनाला जावंस वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं. पाय पोळीत मंदिर गाठलं, पाय पोळीत मंदिर गाठलं, मला भजनाला जावंस वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं. धन्यवाद.